गौरी Ganpati ची सणाला गो बहिणी, बेगीन संगे चल माहेराला. गौरी Ganpati ची सणाला गो बहिणी, बेगीन संगे चल माहेराला.
हो. आली काय बोट आली? Ganpati बाप्पाची बोट हलत नाही कोणाला. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. जसं तुम्हाला माहिती आहे, आपल्या चॅनलवर Ganpati बाप्पांची सिरीज सुरू आहे आणि भरपूर सारे Ganpati बाप्पा तुम्हाला बघायला मिळाले. आणि भरपूर जण विचार करत असाल की प्रणित काल व्हिडिओ का नाही आला, तर कालच्या दिवशी उमाला जरा ताप आला होता, व्हायरल झाला होता, तिला डॉक्टरकडे घेऊन जाणे हे सर्व त्याच्यामध्येच बिझी होतो, त्यामुळे आपल्याला तो व्हिडिओ करता नाही आला. तर आज आलोय मी Versova मध्ये, संतोष जनार्दन माने साहेब आहेत तिकडे, त्यांनीच आपल्याला आमंत्रण दिलं आहे. सर्वप्रथम आपण Versova मध्ये आल्यावरती आपण येतो हिंगलाई देवीच्या मंदिरामध्ये ना, तर तिकडनंच व्हिडिओला सुरुवात केली आणि तुम्हाला आता हिंगलाई देवीचे दर्शन देतोय. बोला हिंगलाई देवी माते की जय. तर नितेश, काय बघायला मिळणार आहे आज?
आज आपल्याला पसंतीची बोट आहे, त्या बोटीमध्ये Ganpati विराजमान बसलेला आहे.
हां
तो चक्क उंदीर मामा स्टेअरिंगवर तो विराजमान घेऊन तो मासेमारीसाठी जात आहे, हे तुम्हाला बघायला भेटणार आहे.
बरोबर. अरे बापरे, हां, म्हणजे चक्क तुम्ही बोट बनवलेली अख्खीची अख्खी.
पसंतीची बोट आहे, घेऊन जात आहे.
अच्छा, म्हणजे Ganpati बाप्पा मासेमारीला चाललेत बोट घेऊन. नाकवा Ganpati बाप्पा तुम्हाला बघायला मिळणार आहे. दर्शन वगैरे घेतलाय, आता जाऊया Ganpati बाप्पाची बोट बघायला. ताई, काय नाव तुमचं? उषा बावकर. व्हिडिओ वगैरे बघताय ना? हो, मंदिराच्या बाजूलाच आहेत आणि हार वगैरे विकतायत बघा, आणि ओळख दाखवली. धन्यवाद. मंडळी, सत्यनारायणाच्या पूजेची आरती झालेली आहे आणि आता आपण आलोय संतोष जनार्दन माने यांच्या घरी आणि इथे संतोषचे बाबा दिसतात. बाबा नमस्कार.
नमस्कार.
जनार्दन माने ना, आणि आई पण आहेत. आई कशा आहेत?
लक्ष्मी.
मस्त आहेत ना? लक्ष्मी आई आहेत ना? हां. आणि इकडे स्वयंभू प्रगट झालेली एकवीरा आई दिसते तुम्हाला. बोला एकवीरा माते की जय. म्हणजे आपण मुलेखंडला गेलेलो रामानाकवाच्या घरी, तिकडे पण एकवीरा आई स्वयंभू प्रगट झालेली होती. बाबा काय सांगणार एकवीरा आईबद्दल?
हे आमची एकविरा माता स्वयंभू या ठिकाणी प्रगट झालेले आहे. आमच्या आजोबा म्हणजे वडिला भालचंद्र देवजी माने स्वातंत्र्य यांचे वडील. या ठिकाणी पूर्वी या भिंतीमध्ये एक एकविरा देवीचा आरसा होता आणि त्याच्या पूजा करत असताना सातत्याने ते भक्त होते आणि एकविरा मातेचे ते पूजा करत असताना आरसा पडला आणि आरसा पडून या ठिकाणी या भिंतीतून एकविरा मातेची मूर्ती प्रगट झाली. हा मुखवटा आहे, हा मुखवटा आता बसवला पण याच्या आतमध्ये स्वयंभू एकविरा मातेचं शासन रूप आहे. आणि ही फक्त या घरामध्ये ही भिंत आहे ती आज तागायत तशीच आहे आणि बाकीच्या घराण्यामध्ये अख्खं घर नवीन बांधलं, फक्त याला एक मुलामा लावलेला याचा त्यांचा वसा, त्यांनी शिकवलेल्या शिकवणी आठवणी त्यांचाच आधार घेऊन आज आम्ही हा उत्सव एकविरा मातेचा आणि Ganpati बापाचा उत्सव साजरा करतो. आम्हा दोघाही कुलदेवतांना आणि यांना विनंती आहे की अशीच आमच्याकडनं सेवा करून घ्या आणि आमच्या पाठीशी असेच उभे राहा. एकविरा माते की सदानंदाचा, आय माऊलीचा, हर हर.
जय. येलकोट उदय उदय महादेव. एकविराईचे दर्शन झाले. आता बघा Ganpati बाप्पा मोरया. आणि Ganpati बाप्पा पर्सनेटच्या बोटीमध्ये बघायला मिळते ना, पर्सनेटची बोट आहे ना ही.
हो, पर्सनेट
ही बघा रोप दिसते तुम्हाला, पर्सनेटची रापण, रिंगा, डबल केबिनवाली जय भोलेवाली बोट दिसते. आणि पागी बघा कसा वरती मासे बघायला बसलाय. काय आहे का नाही मावरा पागी? हा
जाम आहे, जाम जाम.
जाम बावरा आहे काय, फुल लोड आहे.
हलवा हलवा.
आणि सर्व आपले खलाशी सर्व कामामध्ये आहेत. नाकवा Ganpati बाप्पा बसलाय, टांडल उंदीर मामा आहे, बोट चालवताना दिसतंय बघा. तर संतोष माने आहे तिकडे. संतोष माने नमस्कार आणि धन्यवाद आम्हाला आमंत्रण देण्यासाठी. तर हो हो, thank you thank you.
तुम्ही पण आलात त्यासाठी तुमचा पण आभार.
कसं सुचलं हे बोट बनवायची म्हणून?
दरवर्षी आम्ही वेगवेगळे देखावे करत असतो. आम्ही जेव्हा Ganpati चॉईस करायला गेलो तो आम्हाला एक छोटी मूर्त पसंत आली, जी कोळी रूपात होती, आवडली आम्हाला. वाटलं की आपल्या विघ्नहर्ता आपल्या कोळ्यांच्या रूपात बसावा आपल्या घरात. मग आम्ही असं आपण स्वतः बोट बनवायची आणि आपण याच धंद्यात असल्यामुळे ह्या धंद्यातल्या बारीकी काय आहे काय नाही सर्व माहिती आहे.
बरोबर, हां, इन डिटेलमध्ये.
आणि आम्ही प्रयत्न केला आणि देवानी त्याला साथ दिला आणि हुबेहूब एकदम चांगली बोट तयार झाली.
बरोबर, हो
आज विघ्नहर्ता आपल्या बोटीमध्ये बसलेला आहे.
बरोबर,
हीच आशा अपेक्षा आहे की कोळ्यांची, आमची आणि सर्वांचीच विघ्न दूर करो आणि सर्वांना यशप्राप्ती, धनप्राप्ती, फलप्राप्ती हो, चांगली मासळी मिळो.
हां.
जे काय धंद्यामध्ये अडीअडचणी विघ्नबाधा असतील त्या सगळ्या निघून चांगली प्रगती हो.
मग एखादी फायबरची बोट बघून टांडल येते ना नाकवा, बोट काढायला येऊ काय आलेलं काय कोण टांडल?
टांडेल टांडेल बरेच आलेले आहे, त्यात याच्यापेक्षा कोण मोठा टांडेल आहे?
हा, उंदीर मामा टांडल मिळालाय बघा.
उंदीर मामा टांडेल आहे.
बोला उंदीर मामा की.
अंडेला आणि पागी आपला कोण आहे? Ganpati बाप्पा.
Ganpati बाप्पा.
मग हलव्याचा लोड, सुरमईचा लोड.
हलवा नाही, मासा मिळेल आता, मासा.
<laughs>
मस्त जे काय केलंय ते खूप सुंदर केलंय आणि 15-20 दिवसापासून ही मेहनत करताय ना तुम्ही. एकदम बघायला फायबरचीच बोट वाटतंय, पण ती एकदम सिमेंटनी बनवलेली आहे ना, POP फायबरची आहे, फायबरचीच आहे बघा. <laughs> मस्त. जय बोले देवी एकवीरा प्रसन्न. बोला एकवीरा माते की, Ganpati बाप्पा.
गौरी Ganpati ची सणाला गो बहिणी, बेगीन संगे चल माहेराला. गौरी Ganpati ची सणाला गो बहिणी, बेगीन संगे चल माहेराला. गाडी घोड्याची उभी हाय मंगली दाराला, वाट बघताना माय बाप आपले घराला. कर बेगीन तयारी नेसून नवी साडी, बेगीन तयारी नेसून नवी साडी, बेगीन संगे चल माहेराला.
आली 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 माणसं आली, पण बोट काय हल्ली नाही. <laughs> Ganpati बाप्पा बसलेत, बोट हलणार नाही. हा नवीन ग्रुप आलाय आता, खरं आलांब आहे. आली काय बोट आली? <laughs> Ganpati बाप्पाची बोट हलत नाही कोणाला. फुल लोड मावरा भरून आली. इथून कोणला? हो, thank you thank you thank you. बरं वाटलं भेटूनशी. पूर्ण ताकद लावलेली ना? हा, अजून एकदा प्रयत्न करणार? <laughs> चालेल. बोला Ganpati बाप्पा. Ganpati बाप्पांचं आणि पूजेचं दर्शन घेऊन आलोय आपण. आणि इथे वैशालीताई आहेत, संतोष सरांच्या मिसेस आहेत. नमस्कार.
नमस्कार.
हा, आणि महाप्रसादामध्ये काय बनवलंय ते दाखवतो तुम्हाला.
कुर्मा भाजी.
कसली कुर्मा भाजी?
कुर्मा भाजी पनीर हा पनीर वाली.
पनीरची ना? पनीर कुर्मा भाजी दिसते तुम्हाला. सत्यनारायणाची पूजा म्हटलं तर महाप्रसाद असतो ना?
हो, महाप्रसाद. आणि ही दाल आहे.
हा, आणि एक आहे दाल आहे ना?
दाल आहे.
दाल आहे. आणि ही मिरचीची भाजी आहे काय?
मिरची फ्राय आहे असं.
मिरच्या फ्राय केल्या हो काय?
भात आहे इकडे.
आणि इकडे बघा जिरा राईस आहे का? ह्यो जिरा राईस कोथिंबीर वगैरे टाकून बनवलेला आहे.
हा, जिरा राईस कोथिंबीर.
मस्त एकदम जेवण आहे. आणि सर्व मंडळी जे कोणी पूजेला आले होते ते महाप्रसादाचा लाभ घेताना दिसतात बघा. घ्या घ्या. तर इकडे संतोष सरांच्या दोन मुली आहेत. हाय. हा, मस्त एकदम साडी आणि कोळी ट्रेडिशनल लुकमध्ये आल्यात. तर काय काय होत असते तुमच्या इकडे आरतीमध्ये किंवा Ganpati मध्ये?
आमच्या शेजारी येऊनशी आम्ही ट्रेडिशनल लोक कोळी ट्रेडिशनल अटायर घालूनशी Ganpati बाप्पाच्या आरतीमध्ये मग्न होतो आणि मजा येते आणि त्याच्यासाठी आम्ही आतुरतेने वाट पाहतो.
हां, तर ग्रीत आणि ग्रीतव आलेत आणि त्यांच्या मामाने Ganpati बाप्पा आणलाय, त्यानिमित्त एक गाणं बोलणार. बोलणार ना संतोष मामा ना तुमचा? हा, होऊन जाऊ दे चला.
आमचे मामाने Ganpati आणला, आमचे मामाने Ganpati आणला. शंकर आणि पार्वती बोटीवर बसलाय Ganpati. शंकर आणि पार्वती बोटीवर बसलाय Ganpati. लुकू लुकू बघतोय चांगला, आमचे मामाने Ganpati आणला.
हां होय. हां. मोरया मोरया लवकर या. जय.
Ganpati Bappa पुढच्या वर्षी.
परमपूज्य माता पिता की की Ganpati बाप्पा. आम्ही नेहमी सेवा करत असताना आता आम्ही अजान बालका आहोत, आमच्या हातून काय चुका झाल्या असेल, तुझा मंत्र, तुझा अभंग, तुझं हे गायन करताना आमच्याकडून काय चुका झाल्या असतील त्याला क्षमा कर. तू विघ्नहर्ता आहे, तुम्ही देणारे आहात आणि तुम्ही करणारे आहेत. हा तुमच्या दिल्यामुळेच सगळा उत्सव साजरा होतो. आणि हा उत्सव साजरा करताना असा सदैव प्रत्येकाच्या पाठीशी राहा, ज्यांच्या मनोकामना पूर्ण कर. कोणाला विद्या, कोणाचं शिक्षण असेल ते पूर्ण कर, कोणाला काय घरच्या अडचणी असेल तर त्याच्यासाठी तुझ्या सेवे करता येतात. Ganpati बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी आले रे आले, एक लाडू फुटला.
चला मंडळी, आरती वगैरे झालेली आहे आणि जे कोणी भावी भक्त आले होते इथे Ganpati बाप्पांचे त्यांनी सर्वांनी मनाभावाने आरती गायलेली आहे ना. आणि काहीतरी नवीन वेसवकरांची तुम्हाला आज आरतीची मजा बघायला मिळाली. आम्ही आरतीपासून पळत असतो, पण तुम्ही जे नाच गाण्या करताय ते बघून खूप भारी वाटलं. बोला Ganpati बाप्पा. चालेल, खूप शुभेच्छा तुम्हाला, खूप मजा आली. Thank you, thank you, thank you. चला, thank you.